सातपूर शिवाजीनगरमधील बांधकाम प्रकल्पाच्या खड्ड्यांमध्ये साचलेल्या पाण्यामध्ये 14 वर्षीय दोन विद्यार्थ्यांचा बुडून मृत्यू झाल्याप्रकरणी सातपूर पोलिसांमध्ये घटनेच्या चौथ्या दिवशी मुंदडा कन्स्ट्रक्शन या फर्मवर कामाच्या ठिकाणी निष्काळजीपणा केल्याबद्दल या घटनेला जबाबदार धरत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुरुवारी सायंकाळी प्रणव सोनटक्के याचे वडील विनोद सोनटक्के यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी मुंदडा कन्स्ट्रक्शन या फर्मवर भारतीय न्यायसंहिता कलम 106(1) याप्रमाणे कामात हलगर्जीपणा केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बांधकामाच्या ठिकाणी व्यावसायिकानं सुरक्षिततेच्या उपाययोजना केलेल्या नव्हत्या, त्यामुळे दोघा निष्पाप मुलांचा बळी गेला असून 60 फूट खोल खड्ड्यात बांधकामाला परवानगीच दिली कशी, हा आरोप माजी महापौर दशरथ पाटील यांनी केला आहे. या दरम्यान घटनेनंतर महापालिकेला जाग आली असून बांधकाम व्यावसायिकास काम थांबवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्याबरोबरच कामाच्या ठिकाणी सुरक्षा उपाययोजना आणि कुंपण घालण्याचे आदेश देण्यात आले आहेत. नगररचना विभागाचे शाखा अभियंता गोकुळ पगारे यांनी ही माहिती दिली. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.